दिसत आहे ना एकदम लग्नात असतो तसा हलवा. तर हा गाजरचा हलवा म्हणजेच गजरेला काय काय म्हणतात याला, पण हा गाजरचा हलवा मी घरात केलेला आहे. वाटत आहे ना मस्त दाणेदार आणि चिकट अजिबात नाही. यासाठी मी एक जास्तीची स्टेप वापरलेली आहे, त्यामुळे असा सुंदर असा कलरफुल हलवा तयार झालेला आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेले आहे दीड किलो गाजर. मस्त असे थंडीच्या दिवसात जे लाल लाल गाजर येतात ना ते घ्यायचे आपल्याला आणि त्याच्यावरचं ते सगळं आपल्याला साल साल काढून स्वच्छ करायचं आहे. त्याच्यावर जे केस बिस असतात ते मी आधी सोलून घेत आहे. सगळेचे सगळे गाजर आपल्याला असं हलक्या हाताने वरवरचं साल्ट काढायचं आहे आणि मस्त असं लाल लाल गाजर दिसलं पाहिजे. बघा किती सुंदर दिसत आहे की नाही. तर हा गाजर आपली जी प्रोसेस आहे हलवा बनवायची ती काही सिंपल नाही आहे, दिसते सिंपल पण नाही आहे. म्हणजे आपल्याला हार्डली चाळीस ते पंचेचाळीस मिनटं लागतातच. आणि मी काय करताय बघा, सोलून घेतली आणि आपला हा जो कडेचा भाग आहे ना तो काढून घ्यायचा, त्याचं मूळ सगळं काढून घ्यायचं, कठोर असते ते भाग. आणि इथे मी एक जास्तीची स्टेप वापरलेली आहे, बघू शकता इथे बीट पण सोलून घेतलेला आहे. एक बीट पुरेसा होते आपल्याला हलव्याला. त्याने काय होते, रंग खूप सुंदर येते आणि हो शरीरासाठी तर खूपच म्हणजे उपयुक्त ठरते. आपण असं तर खायला मागत नाही म्हणून आपण त्यात बीट सुद्धा टाकलेला आहे. इथं सगळे गाजर आपण तर आपण बटाटा छिलणीने आपण सगळे साल काढून टाकले ना. आता मी इथे किसनी घेतलेली आहे. सगळ्यात छोटा जो नंबर असते ना किसनीचा, त्याने मी सगळे गाजर किसून घेत आहे आणि मस्त असं बारीक असं रवाळ टेक्स्चर येणार आहे आपल्या हलव्याला यामुळे. आणि मस्त असं सगळी गाजर आपल्याला किसून घ्यायची आहे. तर मी पटापटा पटापटा करते आणि या प्रोसेसमध्ये हातसुद्धा दुखतात, पण दुखले तर तुम्ही पाच मिनटं थोडं थांबून आणि परत तोच काम आपलं चालू करायचं. तर मी इथे सगळे गाजर व्यवस्थित सो सोलून घेतले आणि मस्त किसून घेतले, बघू शकताय तुम्ही ना. आता आपल्याला सगळं त्याच्या आतमधलं गाजरचं सगळं किस काढून घ्यायचं आहे. मस्त दिसत आहे आताच. आणि सगळं मी किसून घेतलंय. तर इथे आपल्याला जो आपण बीट घेतला होता त्या बीटला पण आपण किसून घेऊया आणि मस्त त्याला पण बारीक असं किसणीने किसून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित. तर गाजराचा हलवा हा मोस्टली थंडीमध्ये बनवतात, पण माझा व्हिडिओ थोडा उशिरा आला कारण थोडे कामं होते मला आणि मी ते एडिट करू शकले नाही. तर मी आत्ता तुम्हाला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. आणि इथे बीट सगळं किसून घेतलं आहे मी, बघू शकताय. तर व्यवस्थित असं सगळं किसून झाल्यावर त्याच्या आतमधलं पण आपल्याला किस काढून घ्यायचं आहे, तेवढं वेस्ट व्हायला नको. आणि सगळं हाताने व्यवस्थित किसनी साफ करून घ्यायची आणि मस्त असं काढून घ्यायचं सगळं किस. तर जी जी प्रोसेस मी सांगितलेली आहे ती अगदी शंभर टक्के तुम्ही करा, खूप मस्त रिझल्ट भेटणार आणि खूप अफलातून असा हलवा होणार, दाणेदार एकदम टेक्स्चर मस्त चिकट न होणारा हलवा आहे एक. आणि शेवटची जी स्टेप आहे ती नक्की शेवटपर्यंत व्हिडिओ बघत राहा तुम्ही, म्हणजे तुम्हाला समजेल मी कशा कशा प्रकारे केलेली आहे. तर याच्या साईडलाच मी सगळा हा किस बीटा बीटरूटचा किस किस सगळं मी त्याच्या साईडला काढून ठेवते. आणि मस्त असं आपण आता कढई ठेवूया गॅसवर. सगळं किस झालेलं आहे आपला तयार. तर इथे हात बघा मस्त लाल लाल झाले आहेत, एकदम दिसतायत ना मस्त नॅचरल. तर इथे मी मोठी कढई घेतलेली आहे, तुम्ही कुकरमध्ये पण करू शकता, पण कुकरमध्ये मी नाही करत आहे. तर इथे मोठ्या साईजची जी कढई होती माझ्याकडे ती तापवून घेतली मस्तपैकी. आणि आपल्याला तूपसुद्धा हे करायचं आहे, तर मी तूप सगळं तापवून घेते. म्हणजे तूप मी घरात केलेलं आहे, बघू शकताय तुम्ही इथे. तूप मस्त असं कडवून घेतलं, तूप काढलं आणि मग आणि परत गॅस चालू केली आणि कढई ठेवली. कढई ठेवून त्याच कढईमध्ये <clears throat> मस्त आपण आता हलवा तयार करूया. तर इथे मी सुरुवातीला एक पळी भरून मस्त असं तूप घालत आहे आणि यात आपल्याला जे ड्रायफ्रूट्स आपण कट करून ठेवले होते, चॉप करून ठेवले होते, ते ड्रायफ्रूट्स आपण मस्त रोस्ट करून घेऊया. एकदम लालसर रंग, गुलाबी जो रंग असतो ना तो येतपर्यंत मस्त असा फ्राय करून घेऊया आपण. आपल्या जे पण आहे काजू बदाम जे काही तुम्ही टाकू शकता ते टाका. माझ्या घरी जे अवेलेबल होतं मी ते केलं आणि मस्त असं दोन मिनटं आपण मस्त याला फ्राय केलं आणि मस्त आता काढून घेते सगळं. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला सगळं काढून झाल्यावर परत आणि एकदा परत तिथे तूप घालायचं आहे. तर मी आणि परत तिथे तूप घालत आहे. तर आणि एक पळी तूप घातली आणि हे गाजर मस्त घालून घ्यायचं आहे. मस्त असं तूप घालून आपल्याला आता इथे गाजर घालूया आपण. तर सुरुवातीला आपल्याला फ्लेम एकदम हाय ठेवायची आहे, कमी करायची नाही. त्या आता तुम्हाला पूर्ण कढई फुल दिसत असणार, पण जसं जसं आपण याला शिजवणार, वाफवणार आणि जसं जसं हा पूर्णपणे असं दाणेदार टेक्स्चरमध्ये येणार तसं तसं हा अर्धा होणार, म्हणजे याच्यापेक्षा अर्धा दिसणार आपल्याला. तर पूर्णपणे आपल्याला तुपामध्ये मस्त असं सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. गाजर आणि तूप सगळीकडे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्याचा जो टेस्ट येते ना खूप अफलातून लागते. आपण जे तर सुरुवातीला आपल्याला एक चार मिनटं, चार ते पाच मिनटं घाई करायची नाही आहे, झाकण झाकायची. मग परतून झाल्यावर फुल फ्लेम फ्लेमवर आपलं परतून झाल्यावर मग मस्त असं आपण झाकून घेऊया आणि मस्त असं तुपातलं जे आपलं टेक्स्चर असते, तुपातलं जो फ्लेवर असते ते सगळं उतरावं म्हणून आपण झाकण झाकून घ्यायचं. आणि तोपर्यंत मी इलायची कुटून घेते, इलायचीचं पावडर करून घेते आणि मस्त आपल्याला असं स्टीम करून घ्यायचं आहे. तुपासोबतचा फ्लेवर आपल्या हलव्याला उतरावं म्हणून त्यामध्ये. आणि बघा एक सात ते आठ मिनटं मी मस्त झाकून ठेवलं आहे, वाफाळून घेतलं आहे. आणि आता बघा परत लो टू मीडियम फ्लेमवर मी परत आता परतून घेत आहे. तुम्ही बघू शकताय तुपाचा असा मस्त असा घमघमाट मस्त असा सुवास सुटलेला आहे किचनमध्ये आणि खूप मस्त असा टेक्स्चरसुद्धा आता येणार, तुम्ही बघत राहा.
जसं जसं आपण यात आपण हे करणार तसं तसं आपल्याला दिसणार. तर इथे मी दूध घालत आहे आणि दीड किलो गाजर घेतलेला आहे. आणि मग आता त्या त्यामध्ये मी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. अर्धा लिटरपेक्षा थोडं जास्ती होतं. आणि मस्त दुधाचा आपल्याला पूर्ण असं दुधात आता शिजवून घ्यायचं आहे गाजर. तर तुम्ही बघू शकताय कलर आता मस्त असं दूध टाकल्यावर थोडं थोडं असं पिवळसर वगैरे दिसते, पण नंतर ना जसं जसं ते आपण शिजवून घेणार तसं तसं मस्त मस्त कलर येते हलव्याला. तर तुम्ही आताच बघू शकता आपला हलवा किती जबरदस्त दिसत आहे. त्यात आपण बीटरूट टाकलेला आहे तर कलर तर मस्तच येणार. झाकून परत आपल्याला एक दहा मिनटं मस्त असं वाफाळून घ्यायचं, शिजवून घ्यायचं आहे त्याला. गाजर शिजणे खूप महत्त्वाचे आहे हलव्याचा टेक्स्चर आपल्याला जर मस्त पाहिजे असणार तर. तर इथे बघू शकताय सगळं दूध ऑलमोस्ट आपलं म्हणजे ड्राय झालेला आहे सगळा हलवा, थोडंसं दूध राहिलेलं आहे. तर आता मी फुल फ्लेमवर आणि परतून घेत आहे. बघा या हलव्यामध्ये जर तुम्हाला मस्त जो लग्नातला जो टेक्स्चर पाहिजे असणार, लग्नात जसं बनते तसं तसं आपल्याला पेशन्स पाहिजे. तर इथे मी खवा घेतलेला आहे, बघू शकताय. दुधानंतर खवा घाला आणि त्यानंतर आपली पुढची स्टेप आहे. तर इथे मी खवा घेतलेला आहे, एक शंभर ग्राम खवा आहे. तर मी मस्त असं इथे मिक्स करून घेते सगळ्या खव्याला आणि त्यालासुद्धा आपण एक पाच ते सात मिनटं मस्त परतून घेऊया. आणि खव्यासोबत तर खूप मस्त असा हलवा लागते. आणि जर तुमच्याकडे नसणार अवेलेबल तर तुम्ही ते स्किप पण करू शकताय, एवढं काही हे नाही. आपल्याकडे जे साहित्य आहे त्याने पण तुम्ही मस्त बनवू शकता. इथे थोडं पाणी तुम्हाला वर दिसत असणार तर आपल्याला परतत परततच आपल्या हलव्याचं टेक्स्चर चेंज करायचं आणि असं थोडं थोडं असं जे आपला चम्मच आहे त्याने असं थोडं स्मॅश करत राहायचं आहे. त्यामुळे काय मस्त दाणेदार टेक्स्चर येते आणि आपला खवासुद्धा सगळीकडे पसरला जातो, त्यामुळे सगळ्या हलव्याला मस्त असं दाणेदार टेक्स्चर येतो. तर तुम्ही इथे बघू शकताय भरपूर असं मस्त बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर इथे मी इलायची पावडर घालून घेते मस्तपैकी. आणि इथे <clears throat> थोडासा असा थोडंसं असं पाणी आहे हलव्यामध्ये, थोडंसं असं दुधाचं थोडं जरा राहिलेलं आहे, तर तेवढ्याच याच्यामध्ये आपल्याला सगळं प्रोसेस करायचे. इथे मी जायफळ किसून घातलेला आहे मस्तपैकी, एक दोन ते तीन वेळा फिरवा, तेवढाच पुरेसा होतो. आणि मस्त असं मिक्स करून घ्या सगळं काही. इलायचीचं खूप मस्त असं सुवास दरवळतोय आणि खूप मस्त सुंदर वाटते. तर इथे झाकून मी आणि परत पाच मिनटं ठेवलेलं होतं सगळं व्यवस्थित पाणी हे होतपर्यंत. तर तुम्ही बघू शकता इथे हलव्याचं कलर बघू शकताय, बऱ्यापैकी मस्त दिसत आहे आता. आणि तर याला आणि परत परतून घ्यायचं. पेशन्स खूप महत्त्वाचे आहे. मी तुम्हाला शेवटपर्यंत सांगणारी गोष्ट, जर तुम्ही असं पाणी असणार तेव्हाच जर साखर टाकले तर झालं, मग पूर्ण पाणी खतम झाल्यावरच साखर टाका, म्हणजे आपल्याला साखरेला जास्ती म्हणजे आटवावं लागणार नाही. तर इथे बघू शकताय एक पाचच मिनिटात परत ड्राय झालेला आहे आपला पूर्ण हलवा, मस्त असं टेक्स्चर आलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि <clears throat> एवढं सगळं होतपर्यंत आपल्याला भरपूर वेळ लागतो. तर इथे मी मस्त असं एक अडीचशे ग्राम साखर घेतलेली आहे.
आणि मस्त आपण सगळी साखर घालूया. तर मी थोडी थोडी बाजूला ठेवणार, पहिले चेक करणार जास्ती गोड झालं काय, मग नंतर टाकणार. तर मी इथे थोडीशी ठेवते साईडला आणि सगळं मिक्स करून घेते आधी साखर, म्हणजे आपल्याला टेस्ट कळायला हवं, नाहीतर जास्ती गोड झाल्यावर मग कोणी खात नाही, कारण गाजरात ऑलरेडी त्याचं त्याचं स्वीटपणा असते. तर गाजर स्वीट असते, त्यामुळे थोडं आपल्याला साखरेचं प्रमाण कमी जास्त होऊ शकतो. तर आपण गाजर कसे आणतो त्यावर अवलंबून आहे. तर इथे बघू शकताय थोडा आता ओलसर दिसत असणार तुम्हाला, पण दहा मिनिटांनंतर जर तुम्ही बघणार तर तुम्ही म्हणणार वाह क्या बात है. तर तुम्हाला असंच आपल्याला आता साखरेला मस्त असं आटवून घ्यायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे थोडं. आणि खूपच महत्त्वाची स्टेप आहे जे प्रत्येक म्हणजे गोड पदार्थात आपण करतोच. तर मी आधी स्वतः पहिला चेक करणार साखर जास्ती आहे कमी आहे. मला थोडी कमी वाटली, मी सगळीच टाकून देते आता, म्हणजे अडीचशे ग्रॅम बरोबर होती. तर सगळं आपण मिक्स करूया मस्त असं. आता दहा मिनिटं लागतील फक्त आपल्या हलव्याला व्हायला. तर आपण इथे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप म्हणजे आपण जे गोड पदार्थात करतो आणि जास्ती चविष्ट वाटायला एक चुटकीभर नमक की किंमत आप क्या जानो. <laughs> ओके, तर एक चुटकीभर नमक टाकलंय मी, म्हणजेच मीठ टाकलंय, सॉल्ट टाकलंय आणि मस्त मिक्स करूया. याने काय आहे, फ्लेवर इन्हॅन्स होतात. आपली जी इलायचीचं फ्लेवर आहे, जायफळचं फ्लेवर आहे, तुपाचं फ्लेवर आहे, साखरेचं फ्लेवर आहे, खव्याचं फ्लेवर, दुधाचं फ्लेवर, सगळं मिक्स करून इतका सुंदर असा हलवा तयार करतो ना मीठ म्हणजे चुटकीभर नमक की किंमत इतनी बडी है. तर चुटकीभर नमक नक्की टाका आणि सांगा मला चव किती मस्त वाटते की नाही. तर मी इथे दहा मिनिटं व्यवस्थित परतून घेतले आणि आणि शक्य असेल तेवढं तुम्ही याचं सगळं पाणी सगळं ड्राय करून घ्या. अजिबात पाण्या पाण्याचं काहीच इथे राहायला नको, त्यामुळे हलवा जास्त दिवस टिकणार, जर लगेच संपणार नसणार तर. इथे मी आता शेवटची जी स्टेप आहे आपली महत्त्वाची, ते म्हणजे ड्रायफ्रूट्स, ते पण आपण इथे पूर्ण केलेली आहे. आणि याच्यानंतर जी मेन स्टेप आहे, जे आपल्या हलव्याला एकदम मस्त असं टेक्स्चर देणार, एकदम लग्नातला जसा असतो तसा हलवा. आणि त्यानंतर काय म्हणतात त्याला, आपण जे चिकटपणा असते ते पण नाही येणार यामुळे. तर मी ते साईडलाच आपलं एक चार ते पाच चम्मच तूप कडवून घेतलंय, मस्त असं गरम केलंय, खूप जास्ती गरम, आणि त्याला असं मस्त आपल्याला गाजरच्या हलव्यावर टाकायचं आहे. तर ही जी स्टेप आहे आणि हे जे चर्र आवाज येतो ना, ती खूप महत्त्वाची स्टेप आहे. त्यामुळे ना आपल्या हलव्याचा सगळा चिकटपणा जातो आणि इतका मस्त टेक्स्चर येतो, तुम्ही बघू शकताय ना, समोर तुमच्या दिसत आहे. असा हलवा कुणाला नको वाटणार खायला. आणि असं दिसलं ना तर मला नाही वाटत आठ दिवस कोणी टिकवून ठेवणार. तर इथे हलवा आपला झालेला आहे रेडी आणि सगळं आपला मस्त असं तुपाचं टेक्स्चर आलेलं आहे. तुम्ही बघू शकता साईड साईडने पण तुपाचं मस्त असं लेअर आलेलं आहे, ती तूप सुटलेलं आहे.
हलवा तर तयार झालेला आहे आणि कोणी कोणी गरम खातोय, कोणी कोणी थंड करून खातोय. तर तुम्ही गरम पहिला सर्व करून दाखवले तुम्हाला, बघू शकताय. आणि वरनं थोडे ड्रायफ्रुट्स आपण गार्निशिंगसाठी टाकणार आहोत. आणि ते बघू शकताय तुम्ही काय डिलिशियस टेम्पटिंग दिसत आहे ना आपला हलवा. तर तुम्ही असं गरम पण मस्त सर्व करून खाऊ शकताय किंवा देऊ शकताय कोणाला पण. मला नाही वाटत कोणाला जास्ती प्रमाणात गरम आवडत असेल. मला तर म्हणजे असं फ्रीजमध्ये ठेवून कोणी खातात, मी पूर्ण नॉर्मल टेम्परेचरवर थंड झाल्यावर नंतर खाते. तर इथे बघू शकताय पूर्ण थंड झाल्यावर पूर्ण ड्राय होतं आपला हलवा आणि कुठेच तुम्हाला काहीही दिसणार नाही, पाण्याचं एक कण सुद्धा दिसणार नाही आणि मस्त असं तयार झालं. आता तुम्ही याला फ्रीजमध्ये हवा बंद काचेच्या डब्यात ठेवा. आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट सुद्धा.